श्री गणेशाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. श्रेष्ठ श्री गंगाधर स्वामी महाराज की जय. श्री महारुद्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. जनी ते अंजनी माता जन्मली ईश्वरी तनु, तनु मनु तो पवनु एकची पाहता दिसे. त्रैलोकी पाहता बाळे ऐसे तो पाहता नसे. अतुळ तुळना नाही मारुती वातनंदुनु. चळे ते चंचळे नेटे बाळ मोवाळ साजरे. चळचळी चळवळीत आहे बाळ लोंबाळ गोजरे. हात की पाय सांगावे नखे बोटे परोपरी. दृष्टीचे देखणे मोठे लांगुळ लळलळीतसे. खडी खारी दडे तैसा पीळ पेच परोपरी. उड्डाण पाहता मोठे झेपावे रविमंडळा. बाळाने गिळिला बाळू स्वभावे खेळता पहा. आरक्त पीत वाटोळे देखिले धरणीवरी. पूर्वेशी देखिता तेथे उडाले पावले बळे. पाहिले घेतले हाती गिळले जाळिले बहु. थुंकुनी टाकिता तेथे युद्ध झाले परोपरी. उपरी ताडिला तेने एक नामची पावला. हा गिरी तो गिरी पाहे गुप्त राहे तरुवरी. मागुता प्रगटे धावे झेपावे गगनोदरी. पळही राहे न कोठे बळेची घालितो झडा. कडाडा मोडतो झाडे वाडे वाडे उलंडती. पवना सारिका धावे वावरे विवरे बहु. अपूर्व बाळलीला हे रामदास्य करी पुढे. जय जय रघुवीर समर्थ. श्री महारुद्र हनुमान की जय.